शुभ सकाळ मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मंडळी, आज आपल्या आहे चहा पाण्याचा कार्यक्रम. मंडळी, चहा पाण्याचा कार्यक्रम म्हणजे तुम्ही विचार करत असाल नक्की काय आहे, तर कोकणामध्ये जर एखादे मुलगी बघण्याचा कार्यक्रम असेल तर त्याला चहा पाण्याचा कार्यक्रम म्हणतात. मंडळी, तर तसंच आज आपला चहा पाण्याचा कार्यक्रम आहे. मंडळी, ह्यामध्ये असं असतं की आपण मुलीकडे जातो आणि जर आपली मुलगी आवडत आवडली असेल तर आपल्याला तिकडे मुलगी चहा घेऊन येते, ती चहा पियाची असते. चला तर तुम्हाला ह्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला हेच पाहायला मिळणार आहे. चला, जास्त न वेळ लावता व्हिडिओ स्टार्ट. कोकणामध्ये लग्न म्हटलं तर पहिली स्टेप म्हणजे चहा पाण्याची. तर कोकणामध्ये काही ठिकाणी काही भागांमध्ये कोणी चहा पाणी म्हणतं, कोणी पाठपाणी म्हणतं, तर कोणी पसंतीचा कार्यक्रम म्हणतं. तर मंडळी, पहिली स्टेप म्हणजे चहा पाणी, त्यानंतर एंगेजमेंट आणि त्यानंतर लग्नाचा भाग असतो. तर मंडळी, हे गमतीशीर व्हिडिओ तो होणारच आहे. तर जेवढं शूट करता येईल तेवढं तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करेन. चला तर मंडळी, पुन्हा भेटूया थोड्या वेळात.
मस्तपैकी चहा पाण्याची तयारी झालेली आहे आणि हे तिकडे घेऊन जायचे ते सगळी तयारी इकडे. हा बघा आपला चहा पाण्याचा टेम्पो आणि सगळे पब्लिक किती बसले बघा. हे बघा सानू बाजूला, हे बघा पाठी कोण आहे?
नक्क नाही काढायची, मम्मीला काढा सांगायचे, तू नाही काढायची.
परे.
अरे परीला पंख काढायला.
नाही रे, हे बाबा हे आधी तो हे करून जेव्हा आपण काय करतो, या आनंदामध्ये आपण सहभागी व्हायचं आहे. आताच्या पद्धती या बारीक जर आपण सगळ्या गोष्टी काढायला गेल्या मागच्या तर त्याला भरपूर फुकटचा वेळ जातं. त्यांचा मालकोमालकी ठरलंय, मुला मुलींना पसंती हाय की नाही ही आपण चौकशी करायची.
आता मुलगीला मुलगा पसंत आहे की नाही, तर मुलगीला मुलगा पसंत नसेल असेल तर काय आपण विचारू शकतो.
हा बाबा तू मुलगी मुलगी काय गोनी हाय काय किंवा काय ह्या आपण विचार विचारू शकतो. बाकी त्यांचं ठरलेलं आहे काय, मग ह्या मागच्या विचार म्हणजे आपण काय करीत बसायचा, ठरलेलं आहे ना ते.
तो आम्हाला भरपूर लागलं पाठचा पुढचा काढायला.
हो, आता ह्या गोष्टी सगळ्या हे केलेल्या आहेत. मालकोमालकी ठरलेलं आहे ना. आता मालकोमालकी ठरलं असेल तर आपले भाऊ पण कोण नाही कोणते असतात, त्याला मदत कोण नाही कोणते असतात, म्हणजे ते व्यवस्थित ठरलं जातं.
बारी काढायचे, आड काढायचे बोटू. हो काय आपलीच माणसं आहे.
आता हे कार्य म्हणजे आज डिक्लेअर करण्यासाठी हे कार्य आहे.
हो, दुसरं काय
काय बाबा आमची मुलगी दिलेली आहे, मुला मुलीला मुलगी पसंत आहे, बाकी कुठला विषय पण आपल्याला डिक्लेअर येतं त्यांच्या पद्धतीनं हाय. पण आज बाबा खरोखर आपली दोन्ही गावांच्या सहमतीनं बाबा ही पसंती आहे.
काय आलं?
काय
घेतो.
कुंडली असेल तेव्हा कोण कुठला विषय होता तेव्हा तेव्हा टाकायचं, चार चौघात आला तो कोण नाही कोण पाहुणा सोयरा तो ऐकला तिकडे.
अरे ह्याच्यावर करणार त्याचा मोबाईलवर.
त्यांच्या पसंतीचा आलेले आहे आता आणि माल हे मालक ते मालक मुली मुलीचं सगळं काय ते कम्प्लिटली असतंच ते. तर रिवाज म्हणून आपण ते चहा पाण्याचा जो प्रकार लोकांना कळावा म्हणून हे चहा पाणी असते आणि चार लोक तुमच्याकडचे आमच्याकडचे मिळून तो म्हणजे आता थोडक्यात फायनल झालेलं आहे. मुलाला पसंत आहे, फक्त आपल्याला इथेच दोघांमध्ये माहिती मिळायला पाहिजे की मला पसंत आहे, त्याला ती पसंत आहे, म्हणजे आपण त्यातनं मोकळं झालो. दुसरी गोष्ट अशी आहे की आता आता चहापाणी झाली जा होतेच, पुढे आता लग्न कधी आहे, तुमचं तर या मुलांचं लग्न तर होणार आहे, तर तुमचं तर मालको मालकी तो की आता आपल्यामध्ये फायनल करायला लागणार, फायनल करायला पाहिजे का आता?
फायनल
त्याच्यावरच आहे. हो, धरायचं केव्हा आपण म्हणजे आपण धरायचं कधी,
उभा राहा, उभा राहा, इकडे इकडे समोर आहे. थांब थांब थांब, कुठे गेला कॅमेरा?
इकडे पण बघा रे,
इकडे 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 बघा, इकडे.
दात नाही दिसत.
थांब, अशीच उभी करा. हा, थांब थांब इकडे.
थांब आता अशीच उभी राहा.
अरे पाठवा घरी.
अरे एक नंबर.
उभा राहा, उभा राहा, इकडे इकडे समोर आहे. थांब थांब थांब, कुठे गेला कॅमेरा?
इकडे पण बघा रे.
इकडे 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 बघा, इकडे.
दात नाही दिसत.
थांब थांब, अशीच उभी करा. हा, थांब थांब इकडे.
थांब आता अशीच उभी राहा.
अरे पाठवा घरी.
अरे एक नंबर.
तो मिठाईचा आहे, कधी द्यायचा आहे. इकडे बघ, घे रडके.
आणि नाव
राजा उभा राहा.
उठे उठ, उभा राहा.
उभा राहा.
जवळ या, जवळ या.
थोड्या जवळ ये. हा बस, स्माईल. वेट वेट, इकडे इकडे.
कॅमेरामॅन फोकस करो.
चार चार.
हे थोडे साईड लाव ना, नंतर तुम्ही पाडा मग. ए दादा.
पाठी जरा.
बोला
हा बोला.
बाबू, मुलगी तुला पसंत आहे का? बाकी मुलगा पसंत तुला आहे? ठीक आहे, सर्वांच्या समोर ओके. तर ती मला पसंत आहे आणि पसंत आहे दोघांना पण.
आता कुठं कुठं काढायचे, कसे कसे काढायचे फोटो ते काढून घे.
गिफ्ट गिफ्ट. हा परत ह्याला थांबून ठेवा.
होल्ड करो हे
उभा इकडे समोर समोर. कुठे गेला कॅमेरा?
ते इकडे पण बघा रे.
प्रथमेश इकडे बघ. इकडे इकडे. हा.
वराडी वराडी. कांचा कांचा कांच्याची रे कांचा गेला. गावातलं का?
कांचा स्माईल.
हे माकड वाटतच रे. हो, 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 हो. कांचा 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 कांचा
कांचा स्माईल. कांच्याची हास हास.
हास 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 हास.
दात बाहेर
ए, ए, ए.